जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील आपण सकाळी लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहिलेत. आता पाहूयात सविस्तर आवक व बाजारभाव व्यवस्थितपणे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे रविवारचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक बावीस हजार चारशे चौऱ्याऐंशी पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव काही निवडक तीन चार वकले चारशे वीस ते चारशे एकतीस रुपये या भावाने निवडक तीन चार वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे चारशे ते चारशे अकरा रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वद रुपये पर्यंत विक्री झाली. तर गोलटा गोलटी कांदे तीनशे पंचवीस ते तीनशे सत्तर रुपये असा बाजारभाव होता. बदले चिंगळी कांदे एकशे पन्नास ते तीनशे रुपये असा बाजारभाव बदले व चिंगळी कांद्यांना आज आळेफाटा येथे पाहायला मिळाले. आळेफाट्याच्या आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.